लालबागच्या राजाचे 36 तासानंतर विसर्जन का झाले? Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आमच्या एरियातील गणपती बाप्पाचे विसर्जन खूपच छान झालं आहे. हशी खुशीने गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. सगळेजण नाचत होते, बँजो वगैरे वाजवले, मस्त फटाकडे वगैरे वाजवले. सर्व काही महिलांनी फुगड्या खेळल्या आणि खूप छान पद्धतीने गणपती बाप्पाला इथं निरोप दिलेला आहे. मंगळागौरी असं खेळ असतो, त्यापैकी एक खेळ म्हणजे फुगडी. आमच्या एरियातील मी तुम्हाला खास माझी मैत्रीण दाखवणार आहे, जी दरवर्षी माझ्याबरोबर फुगडी खेळत असते.
महिलांनी मस्त
एकही वर्ष आम्ही चुकवला नाही. जशी मी लग्न करून गेली आहे तशी आतापर्यंत मी ह्यांच्याबरोबर फुगडी खेळते. ती मैत्रीण बघा ही आहे आणि अजून 2-3 जणी आहेत, त्यांच्याबरोबर पण मी फुगडी खेळलेली आहे. तुम्हाला दिसणारच आहे पुढे. पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला हसत खेळत निरोप द्यायचा असतो.
असंच गणपती बाप्पा लवकर यावे यासाठी पण विनवणी केली जाते. खूप वर्षापासून 36 तासानंतर विसर्जन का झाले हे तर लोकांना दिसतच आहे का झाले याचं कारण पण
लालबागचा राजा कोळी बांधवांचं विसर्जन का झाले हे पण यावेळेस गुजरातमधून खूप उदाहरणे आहेत जे आपल्याला तिथं गणपती बघायला जाणाऱ्यांबरोबर काय त्या तिथल्या लालबागच्या राजा जिथे मंडळ आहे त्यांनी काय वागणूक दिलेली आहे हे ते सगळ्यांनी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. बऱ्याच लोकांनी तिथे जाऊन व्हिडिओ पण काढून दाखवले आहेत की आमच्याबरोबर असा असा व्यवहार होतोय बघा तुम्ही. या कोळी बांधवाच्या हातून गणपती बाप्पा बसवले, लालबागच्या राजांना बसवलं गेलं. तिथे कोळी बांधवांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली. लेडीजसुद्धा बघितली नाही, लेडीजला सुद्धा तिकडे धक्काबुक्की करण्यात आली. आणि जे मोठी हस्ती आहे त्यांच्याबरोबर VIP वागणूक त्यांना देत होते आणि जे असे साधारण व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर भेदभाव केला जात होता. मला तर असं वाटतं की लालबागचा राजा खूप प्रसिद्ध असल्यामुळे ह्या लोक असे उन्मत्त होत असतील असं तर मला वाटतंय. दरवर्षी कोळी बांधवांच्या हातूनच विसर्जन होत असतं, कोळी बांधवांनाच त्याचा मान असतो. पण ह्या वेळेस गुजरातमधून तराफा मागवल्यामुळे आपले कोळी बांधव खरोखरच त्यांना वाईट वाटत असेल असं तर मला वाटत आहे. आणि कुठेतरी हे गणपती बाप्पासुद्धा बघत आहे आणि त्यामुळेच गणपती बाप्पाला बहुतेक निरोप घ्यावासा वाटत नसेल. जेव्हा सगळे बघत आहे की लालबागचा राजा 7-8 तासापासून पाण्यातच आहे, सर्व प्रशासन, पोलीस कर्मचारी आणि आपले कोळी बांधव आणि लालबागचे मंडळ ह्यांची सर्वांची मदत घेऊन शेवटी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.